मुला बाळाला शिक्षण नाही, आधार नाही या भटक्याला. पंचपाखरा जाऊ दे मला भटक्या समाजाला बघायला.
घालावं, आमच्या माणसाला अतिकार करावं, चोरी केली म्हणावं, चपाटी केली म्हणावं, हानमार करावं, जगणं मुश्किल आहे आम्हाला.
हम्म. बांधवांनो, भटका समाज पहा, मी आपणाला दाखवतो कसं राहत आहेत इकडं.
या कुपाला सार बरोबर भटक्याला सार नाही आम्हाला. हे एक कुपाला सार आहे,
काय म्हणले ताई? हा,
या कुपाटला सारा आहे, पेरलेलं राहणं बरं, आमच्या भटक्याला कोणाला सारा नाही.
असं ना, बरोबर.
हे आम्हाला भटक जगणं मुश्किल आहे.
काय काय प्रॉब्लेम आहेत सांगा जरा. बर, हा,
हा बघा, आमच्या लोकांना कुठला सारा नाही, कुठली सत्ता नाही.
होय. हम्म हम्म
गावगाव तर लोक फिरायला गेले ते लोकांनी आगाचे तुफान घालावं, आमच्या माणसाला अतिकार करावं, चोरी केली म्हणावं, चपाटी केली म्हणावं, हानमार करावं, जगणं मुश्किल आहे आम्हाला.
हम्म हम्म ठीक आहे ना बा.
शस्त्र आमचं मागायचं गेलं धर्म, तरी त्यानं त्याच्या गावात दुसरी चोरी होऊन गेली तर काय म्हणते तुम्ही आले तर आम्ही तर मागून खाणार.
हम्म हा, बर
शंभर वर्षी पिढी चाली आमची, पर्यान पर्याय ह्या चाली, तर आम्हाला कुठलाही सपोर्ट नाही, कुठलाही आधार नाही, आमच्या जीवनालाच आधार नाही.
बर. हम्म. उद्या दोन तारखेला बाळासाहेब येत आहेत.
हा
खास तुमच्यासाठी पण त्यांनी वेळ दिलेला आहे. बाळासाहेबांसमोर आपल्या भागातले सगळे प्रश्न मांडायचे. मोठ्या ताकदीनं बाळासाहेब आंबेडकर तुम्हाला सपोर्ट करणार आहेत.
आत्या आमच्यासारखी आत्ती गरिबी आहे आमची ना, आत्ती अन्याय आमच्यावर आहे.
हा, त्यासाठीच इथं सर्वजीत बनसोडे.
या चालू कलियुगामध्ये, चालू कलियुगात तर अन्याय आमच्यावर आत्ती आहे.
हा हा हा, बर.
इंदिरा गांधीच्या काळात तर एवढी अन्याय नव्हती, पण या चालू मध्ये लय आमच्यावर अत्याचारी बी अन्याय बी, जगणं मुश्किल, जगणं मुश्किल आहे आम्हाला.
हो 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 हो, बरोबर.
काय सांगावं आपले लय घर आहेत ना, लय घर आहेत.
किती घरं आहेत इथं आपले असे? बर. आलेत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष सर्वजीत बनसोडे, फारुख अहमद सर.
हा, थोडी काळजी घ्यावं आमची बी, तुम्ही कार्यकर्ते माणसं आहे ते, भटकेची काळजी घ्यावं.
ठीक आहे ना.
या गावगाव भटके फिरायला तिकडे यांची परिस्थिती काय, यांचा उद्योग काय, गोरगरीबाला थोडी जागेची सुकरा गुरकुले बिरकुले बोलगीला जरा
काय म्हणले? होय होय होय. बघा बांधवांनो, या Bahujan Sanghtak लाईव्हच्या माध्यमातून आम्ही सांगत आहोत,
लय अन्याय बापा. ते मोठा एखादी मिंत्री आणि अशी का तर आमदार मी बोलते बापू घरा घरा गेलो
यांचं दुःख आहे की आम्हाला अजून जागा देखील दिलेल्या नाहीत. भारत स्वतंत्र होऊन भारत स्वतंत्र भारतामध्ये जागा देखील भटक्या समाजाला नाही आहेत, हे दुःख आहे.
पोट भरणं मुश्किल व्हायलंय.
तरी देखील आनंदाने आपलं दुःख गाण्याच्या माध्यमातून.
योशीला सांगा सदा माल असा की आमचा वदा. अरे करा निवाडा ना तराजू, अरे करा निवाडा ना तराजू, साठा कुठं है हो?
सांगा धनाचा साठन आमचा वाटा कुठं आहे हो?
इथं बिराड उघड्यावर, इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर, इथं बिराड उघड्यावर, तिथं लुगडी लुगड्यावर. या.
दुबळीचा धुडका फडका, अरे या दुबळीचा धुडका फडका घाटा कुठं आहे हो? सांगा वाटा कुठं आहे हो? शोधा सारे साठे चला, शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला, आज शोधा सारे चला, शोधा सारे साठे चला, आज पाडा वाटे चला. अहो वामन दादा आमचा,
क्या बात है.
अरे अहो वामन दादा आमचा, घुगरी घाटा कुठं आहे हो? आणि सांगा आमचा वाटा कुठं आहे हो? अरे सांगा आमचा साठा आमचा वाटा कुठं आहे हो? अरे सांगा आम्हाला बिरला बाटा, अरे सांगा आम्हाला बिरला बाटा, टाटा कुठं आहे हो? सांगा
साठनाचा वाटा कुठं आहे हो?
अरे सांगा
वाटा कुठं आहे हो?
अरे सांगा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर.
विजय असो. जय भीम, जय भीम.
पंच पाखरा जाऊ दे मला भटक्या समाजाला बघायला.
क्लॅपिंग, टाळ्या टाळ्या.
मुला बाळाला शिक्षण नाही, आधार नाही भटक्याला. मुला बाळाला शिक्षण नाही, आधार नाही ह्या भटक्याला. पंचपाखरा जाऊ दे मला भटक्या समाजाला बघायला. पंचपाखरा जाऊ दे मला भटक्या समाजाला बघायला.
शंभर वर्षापासून भटका लागला माझा फिरायला, शंभर वर्षापासून भटका लागला माझा फिरायला. भटक्याला आधार नाही कोणता नेता हाय आम्हाला, भटक्याला आधार नाही कोणता नेता हाय आम्हाला. परका साहेब बाळासाहेब तो आमचा आधार हाय. साहेबांचे उपकार या भटक्यावर लय, साहेबांचे उपकार या भटक्या समाजावर हाय.
कोर्टामधले जज वकील, कोर्टामधले जज वकील, वाकून कायदा कर तलवार, वाकून कायदा कर तलवार, वाकून कायदा कर तलवार. भल्या भल्याच्या नाकात घातली कायद्याची येशन, आणि इंडिया आहे सारा माझ्या माझ्या धाकात आणि इंडिया आहे सारा माझ्या भीमाच्या धाकात.
तुला भारतात आणलं कुणी माझ्या भीमान.
बांधवांनो, येणारी दोन तारीख बाळासाहेब आंबेडकरांची आरक्षण बचाव यात्रा नांदेडमध्ये आहे. त्यासाठी सर्व भटक्या विमुक्त.